सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, अत्यंत आनंदाची बातमी. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून एक ऑनलाईन कॅल्क्युलेटर घेऊन आलेलो आहोत, ज्या ऑनलाईन कॅल्क्युलेटरच्या मदतीनं वाढीव महागाई भत्ता, मार्च महिन्याच्या पगारामध्ये 8 महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी किती मिळणार आहे, सोबतच वाढीव घरभाडे भत्ता ज्यामुळे आपल्याला मिळणारी थकबाकी वाढणार आहे, हा सर्व एकत्रित लाभ एका मिनिटामध्ये, एका सेकंदामध्ये, एका क्लिकवर घरी बसून ऑनलाईन कॅल्क्युलेटरच्या मदतीनं पाहता येणार आहे. कॅल्क्युलेटर कसं वापरायचं त्यासाठी आपल्याला विनंती आहे की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिलेली असणार आहे. शासन निर्णय 1.com नावाच्या वेबसाईटवरती हे कॅल्क्युलेटर बनविण्यात आलेलं आहे. त्या वेबसाईटच्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. वेबसाईटच्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक पोस्ट ओपन होणार आहे. ती पोस्ट आपल्याला संपूर्ण वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर ज्या ठिकाणी हे कॅल्क्युलेटर दिलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला आपलं बेसिक टाकायचं आहे, सध्याचा घरभाडे भत्ता आपल्याला निवडायचा आहे, त्यानंतर पुन्हा सध्याचाच घरभाडे भत्ता निवडायचा आहे, म्हणजे घरभाडे भत्ता आपल्याला 2 वेळा निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला काहीही करायचं नाही, बेसिक आणि घरभाडे भत्ता ह्या दोन गोष्टी निवडल्यानंतर इथं स्क्रीनवर आपल्याला आपली सगळी माहिती दिसणार आहे. जसं की आता या कर्मचाऱ्याचं मी टाकतो आहे, इथं 42,300 टाकले आहेत. घरभाडे भत्ता 9%, पुन्हा घरभाडे भत्ता या कर्मचाऱ्यांना 9% आहे, CLA लागू नाही. आणि आपण इथं पाहू शकता, जसं की स्क्रीनवर पाहत आहात, आपल्याला 8 महिन्याची थकबाकी 13,536 रुपये, मार्च महिन्याचा एकूण पगार 83,835 रुपये, पगारात होणारी वाढ 1,692 रुपये. हे सर्व माहिती सहज घरी बसून आपल्याला पाहता येणार आहे. निश्चितच हा व्हिडिओ आपणास आवडला असेल. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.